yawal शहरातील सरस्वती विद्या मंदिर शाळेत तब्बल बत्तीस वर्षानंतर वर्गमित्र बुधवार दिनांक पंचवीस december रोजी एकत्र आले आणि स्नेह मेळावा या ठिकाणी घेण्यात आला. या स्नेह मेळाव्यामध्ये जुन्या आठवणींना व शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देण्यात आला आणि गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम बुधवार दिनांक पंचवीस december रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाला. yawal शहरात सरस्वती विद्या मंदिर शाळा आहे. या शाळेत सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये इयत्ता दहावीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी बुधवारी स्नेह मेळावा आयोजित केला होता. ज्या वर्गात त्यांनी शिक्षण घेतले त्याच वर्गामध्ये हे वर्गमित्र तब्बल बत्तीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक जी डी कुलकर्णी होते. कार्यक्रमाला निवृत्त ज्येष्ठ शिक्षक पी एस सोनवणे सर, माजी मुख्याध्यापक A M Sonawane, P M Phegde, संचालक बी पी वैद्य, दीपक पाटील यांची उपस्थिती होती. या कार्यक्रम प्रसंगी ज्येष्ठ शिक्षकांचा सन्मान माजी विद्यार्थ्यांनी केला आणि त्यांचा सत्कार केला. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी आपापला परिचय करून दिला व सध्या ते काय करत आहे याची माहिती दिली आणि आपले मनोगत व्यक्त केले. उपस्थितांनी या ठिकाणी शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा देत गहिवरून आले. ज्येष्ठ शिक्षकांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाला प्राध्यापक B C Thakur, S B Chandankar, A S Suryavanshi, doctor Narendra Mahale, A B Shinde, Manish Tamboli, Deepak Joshi सह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी तर आभार ॲडव्होकेट अजय कुलकर्णी यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता किरण शिंदे, नितीन सोनार, किरण पाटील, निलेश पाराशर, मोनी पाटील, किरण चौधरी, शैलजा तळवी, जयश्री यावलकर, भावना मंडपे सह आदींनी परिश्रम घेतले.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
जाये कशी बायको मात्र.
भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. त्यावेळेस तुम्हाला तुमच्या गुरुजनांचे शब्द नक्की आठवत असतील. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापड्यांमध्ये पाणी थोडे थोडे. कारभारणीला घेऊन संगे आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. आता एवढी सगळी परिस्थिती गुरुजनांच्या समोर त्याने व्यक्त केल्यानंतर गुरुंना कुठेतरी वाटलं की अरे कदाचित याला आर्थिक मदत हवी असेल, याचं घर मोडलंय, झोपडी उद्ध्वस्त झाली, म्हणून मग सरांचा हात सहज खिशाकडे गेला. पण ते सरस्वती विद्यामंदिराचे विद्यार्थी असतील ना हो, प्रश्नच नाही. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. अहो हेच दिले आम्हाला सरस्वती विद्या मंदिराने. कुठलीही परिस्थिती येऊ द्या हो, मोडेल पण वाकणार नाही. अहो तिचं सामर्थ्यच एवढं आहे की आम्हाला ती वाकूच देत नाही. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. आणि पुन्हा एकदा आज तुम्ही सर्व गुरुजनांना म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते.
सरस्वती विद्या मंदिर आणि या झोपडीतलं वैभव म्हणजे आपण आहात. आजच्या या एकोणीसशे ब्याण्णवच्या माजी विद्यार्थ्यांच्या बॅचचा स्नेहसंमेलन संमेलन मेळावा त्या गुरुतुल्य पितृतुल्य असलेले श्री पी एस सोनवणे सर, मला प्रशासकीय मार्गदर्शक म्हणून लाभलेले माजी मुख्याध्यापक श्री एम सोनवणे सर, आमचे ज्येष्ठ सहकारी निवृत्त शिक्षक श्री पेंढरे सर, पामा पेंढरे सर, माझे शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, सांगायला खूप आनंद वाटतो. सांगायला या ठिकाणी आनंद असा वाटेल की पी एस सोनवणे सर हे माझे खरं तर आम्हाला ते पितृतुल्य आहेत, गुरुतुल्य आहेत, पण ज्या शाळेत ते शिकले त्या शाळेचा मी पण विद्यार्थी आहे,
आम्ही दोघं एका शाळेचे विद्यार्थी.
एका शाळेत शिकलेलो आहे. आनंदाची गोष्ट, त्यांचे विचार बरेचसे आम्ही फॉलो करतो. आपला महाराष्ट्र देश हा संतांच्या भूमीने पदस्पर्शाने पावन झालेला आहे. आपण त्यांच्या विचारधारेवरती आपण वागत असतो. आता मला सांगा की मागच्या बेंचवर बसणारे विद्यार्थी कोण कोण होते सर या? हा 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 बेंचवर बसणारे विद्यार्थी सर्वात मोठे होतात, कारण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा मागच्या बेंचवर बसणारे होते.
मागे बसले ते.
मला ते नितीन मोकळ्या पाहून आठवण झाली की खरोखरच अतिशय, कारण त्यांचं लक्ष कसं असतं ना, सर्वांकडे असतं. मागे बसलेले सर्व दिसतात आणि पुढे बसलेले फक्त फळां शिक्षकच दिसतो. त्याच्यामुळे मागे बसणाऱ्या विद्यार्थ्यांचा अभ्यास खूप असतो.
रिकाम्या गोष्टी करायच्या असतात मागे बसल्या.
तसं काही मी म्हणणार नाही, पण खरंय, अगदी खरंय, खूप आनंद असतो शालेय जीवनामध्ये. तुम्ही जो.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.